Ladki Bahin योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट. माझी लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा जो हप्ता होता तो आपण सांगितल्याप्रमाणे 5 ते 6 जुलैपर्यंत येईल असा अंदाज वर्तवला होता आणि त्यानुसारच ऑफिशियल स्टेटमेंट हे महाराष्ट्र शासनाकडून म्हणजेच अदिती तटकरे मॅडम यांनी ट्विट करत सदर अपडेट दिला आहे की लाडकी बहीण योजनेचा जो निधी आहे तो दिनांक 5 जुलै 2025पासून लाडक्या भगिनींच्या खात्यावर येणार आहे ना. त्याच संदर्भातलं ट्विट बघा की जून महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू म्हणून हे दिनांक 4 जुलै रोजीचं स्टेटमेंट आहे आणि यानंतर आता आज 5 तारखेपासून सदर निधी जो आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावर वितरित होण्यात सुरुवात झालेली आहे. तर भगिनींनो, हे होतं थोडक्यात आणि अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट. अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून कुठल्याही योजनेची माहिती तुम्हाला तात्काळ मिळेल. धन्यवाद.